कलर्स मराठीवरील मराठी बिग बॉसच्या पाचव्या सीझनने चांगलीच लोकप्रियता मिळवलेली आहे. आजवरच्या मराठी बिग बॉसच्या सीझनमध्ये यंदाचा सीझन प्रेक्षकांकडून चांगलाच प्रतिसाद मिळवत आहे. त्यामुळे टी आर पीच्या बाबतीत हा पाचवा सीझन चांगलीच रेटिंग मिळवताना दिसत आहे. अठ्ठावीस जुलै रोजी बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा ग्रँड प्रीमियर सोहळा पार पडला. प्रेक्षकांनी दिलेल्या प्रतिसादामुळे टी आर पीच्या यादीत हा शो पंधराव्या स्थानावर येऊन पोहोचला. आजवर स्टार प्रवाह आणि झी मराठी वाहिनीने या टी आर पी यादीत वर्चस्व गाठले होते. पण आता कलर्स मराठीने झी मराठीच्या मालिकांना तगडी टक्कर दिलेली पाहायला मिळत आहे. पारू ही झी मराठीची एकमेव मालिका टॉप चौदाच्या यादीत असताना बिग बॉसने पंधरावा क्रमांक गाठला आहे. याच मालिका आणि शो ऑनलाईन पाहणारा प्रेक्षकवर्गसुद्धा खूप मोठा आहे. ठरलं तर मग या स्टार प्रवाहाच्या मालिकेला ऑनलाईन टी आर पी देखील चांगला मिळत आहे. ही मालिका आजही तिचे पहिले स्थान अबाधित ठेवून आहे. ऑनलाईन टी आर पीमध्ये कलर्स मराठीच्या बिग बॉसला प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिला असून यंदाच्या सीझनमध्ये चौथ्या क्रमांकावर स्थान पटकावले आहे. ठरलं तर मग या मालिकेला ऑनलाईन टी आर पी सर्वात जास्त एकोणतीस पॉईंट सहा रेटिंग मिळाला आहे. त्या खालोखाल प्रेमाची गोष्ट आणि लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेला अडतीस पॉईंट पाच आणि सदतीस पॉईंट सहा असा रेटिंग मिळाला आहे. तर मराठी बिग बॉसच्या पाचव्या सीझनला सदतीस पॉईंट दोन असा रेटिंग मिळाला आहे. सोशल मीडिया स्टारमुळे यंदाच्या सीझनला मोठा डिमांड आला आहे. कलर्स मराठीचा हा एकमेव शो ज्याने ऑनलाईन टी आर पीच्या टॉप पाचव्या यादीत प्रवेश मिळवला आहे. रविवारी पार पडलेल्या भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुखने बिग बॉसच्या या यशाचे कौतुक केलं होतं. प्रेक्षकांनी यंदाच्या सीझनला चांगली पसंती दिली आहे. त्यामुळे हा रेटिंग वाढला असल्याचे स्पष्ट झाले. सुरुवातीला मराठी बिग बॉसने सोशल मीडिया स्टारना का संधी दिली असे प्रश्न विचारले. पण Suraj D P Ankita social media स्टारने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. याचाच परिणाम शोच्या टी आर पीवर पडलेला पाहायला मिळतो.